नमस्कार मंडळी, चित्रपट ही एक अशी कला आहे की जी तुमची एकाकीपणाची जाणीव विसरायला लावते. तीन तास तुम्हाला बाह्य जगापासून दूर घेऊन जाते आणि तुम्ही त्यात स्वतःला शोधायला लागता. आणि जो प्रेक्षकांची ही अचूक नाडी ओळखून आपली कला तुमच्यासमोर ठेवतो तो असतो दिग्दर्शक. चित्रपट आणि क्रिकेट ही भारतीयांची खासियत आहे. भारतीय चित्रपटसृष्टीला खूप मोठा इतिहास आहे. अनेक चित्रपट रसिकांच्या मनावर आजही गारूड करून असलेले अनेक चित्रपट आज आहेत. त्यातलाच एक आहे एकोणीसशे पंच्याण्णवला रिलीज झालेला ब्लॉकबस्टर चित्रपट Dilwale Dulhaniya le jayenge, अर्थातच डी डी एल जे. शाहरुख आणि Kajol ची ही हळूवार प्रेम कहाणी प्रेक्षक आजही तितक्याच आवडीनं पाहत असतात. एकोणतीस वर्षानंतर आजही मुंबईतल्या Maratha Mandir चित्रपटगृहात हा चित्रपट शनिवार रविवार हाऊसफुलचा बोर्ड झळकवतो. नक्की या चित्रपटाच्या यशाचं काय गमक आहे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. नव्वदच्या दशकात दूरदर्शनवरील सर्कस या मालिकेतून Shahrukh khan हे नाव घराघरात पोचलं होतं. त्यातच शाहरुखच्या दिवाना चित्रपटानं अभूतपूर्व असं यश मिळवून शाहरुखचा एक स्वतंत्र प्रेक्षक वर्ग तयार केला होता. तर दुसरीकडे ये दिल्लगीमधून Kajol हिचा चित्रपटसृष्टीमध्ये प्रवेश झाला होता. परंतु म्हणावं असं यश न मिळाल्यानं Kajol अद्याप चित्रपटसृष्टीत चाचपडतच होती. त्यानंतर तिला हा चित्रपट Shahrukh khan सोबत मिळाला आणि त्यानंतर दोघांनीही कधीच मागं वळून पाहिलेलं नाही. युरोप आणि पंजाबच्या पार्श्वभूमीवर चित्रित झालेली राज आणि सिमरन यांची ही प्रेम कहाणी प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतली. आयुष्य बिनधास्त जगणारा खुशाल चेंडू नायक आणि आईवडिलांच्या भारतीय संस्कृतीत वाढलेली नायिका युरोपच्या टूरच्या निमित्तानं एकमेकांना भेटतात. आजवरच्या आयुष्यात कधीच सिरियस न झालेला नायक टूर संपता संपता नायिकेच्या प्रेमात पडतो. नायिकेच्या वडिलांना हे प्रकरण कळताच ते सर्व काही विकून तिच्या लग्नासाठी भारतात येतात. पाठोपाठ आपलं प्रेम परत मिळवण्यासाठी नायक देखील स्वदेशी येतो. घरात लग्नाचा माहोल असतानाच तो नायिकेच्या होणाऱ्या नवऱ्याचा मित्र बनून घरात घुसतो आणि आपल्या वागण्या बोलण्यातून घरातील सर्वांची मनं जिंकून घेतो. अर्थातच शेवट याचा सुखांत होतो. अशी ही हलकी फुलकी प्रेम कहाणी दिग्दर्शक Aditya Chopra ने सुंदरपणे पडद्यावर खुलवलेली आहे. शाहरुख Kajol सोबतच Amrish puri, Farida Jalal, Anupam kher यांच्या सहज सुंदर अभिनयानं चित्रपट आणखीनच खुलत जातो. केवळ शाहरुख Kajol यांच्या केमिस्ट्रीमुळे नव्हे तर एका प्रेम कहाणीचे वेगळ्या पद्धतीने सादरीकरण, युरोप आणि पंजाबची नितांत सुंदर लोकेशन्स, चित्रपटातील संवाद आणि ओठावर येणारी सहज गाणी आणि सर्वांचाच तगडा अभिनय यांच्या जोरावर चित्रपट ब्लॉकबस्टर ठरलेला असतो. त्याचबरोबर चित्रपटाचं केलेलं उत्तम मार्केटिंग, त्यामुळे यशाचा आलेख आणखी उंचावतो. Yashraj films चा आजवरचा सर्वाधिक यशस्वी चित्रपट म्हणून दिलवालेकडे पाहिलं जातं.
तर दिग्दर्शक Aditya Chopra चा दिग्दर्शनाचं हे पहिलं यशस्वी पदार्पण असतं. या चित्रपटाने उत्पन्नासोबतच अनेक रेकॉर्ड प्रस्थापित केले. जी पी सिप्पींचा Sholey Minrvha टॉकीजला सलग पाच वर्ष लागला होता. Sholey चा हाच विक्रम D D L जेने मोडीत काढत मुंबईतील Maratha Mandir ला सलग एक हजार आठवडे चालवण्याचा विक्रम केला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला प्रदर्शित झालेल्या Sholey नं त्यावेळी पंधरा कोटींची कमाई केली होती. आजच्या हिशोबाने हीच कमाई एकशे सत्याऐंशी कोटी इतकी होते. तर दिलवालेने एकोणीसशे पंच्याण्णवला जवळपास एकसष्ट कोटीची कमाई केली होती, ज्याची आजची व्हॅल्यू तीनशे दोन कोटी इतकी होते. सर्वाधिक कमाईच्या बाबतीत दिलवालेचा क्रमांक जरी दुसरा लागतो तरी देखील एकोणीसशे चौऱ्याण्णवला प्रदर्शित झालेला सलमान माधुरीचा Hum apke hai koun तीनशे चोपन्न कोटींची कमाई करून पहिल्या नंबरवर आहे. तर परदेशातही D D L जेने दहा कोटीहून अधिकचा व्यवसाय त्यावेळी केला होता. आजही मुंबईतील Maratha Mandir ला रोज साडे अकरा वाजता हा चित्रपट दाखवला जातो. व्यवस्थापन आणि स्टुडिओ यांच्यातील भाडे करार तत्वानुसार हा चित्रपट लावलेला दिसतो. या शोचा तिकीट दर हा सर्वसाधारणपणे चाळीस ते साठ रुपयापर्यंत असतो, तर आठवड्याचा प्रेक्षकांचा प्रतिसाद हा चाळीस टक्के एवढा असतो. उद्योग विश्लेषकांच्या मते एक कोटीहून अधिक प्रेक्षकांनी हा चित्रपट दोन पेक्षा अधिक वेळा पाहिला असावा व त्यातून चौदा ते सोळा कोटीहून अधिकची कमाई या चित्रपटाला गेल्या एकोणीस वर्षात झाली असावी. एकूणच काय तर आज जे पंचेचाळीस पन्नाशीत आहेत त्यांना D D L जेचा जलवा त्या काळात काय होता हे नक्कीच माहीत असेल. पण नवीन येणाऱ्या पिढीला देखील राज आणि सिमरनची ही स्टोरी आपली वाटते, यातच चित्रपटाच्या यशाचं गमक दडलं आहे, हे देखील तितकंच खरं आहे. या चित्रपटाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आजचा आघाडीचा दिग्दर्शक Karan Johar यांनी केलेली ही छोटीशी भूमिका. या चित्रपटामध्ये Karan Johar नं Shahrukh khan च्या एका मित्राची छोटीशीच पण अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका या चित्रपटामध्ये केली होती. मात्र नंतरच्या काळात अभिनय सोडून Karan Johar हा दिग्दर्शनाकडे वळला आणि त्यानंतर तो एक आघाडीचा दिग्दर्शक म्हणून आपल्याला आज परिचित आहे. मित्रांनो, सध्याचा जमाना हा सोशल मीडियाचा आहे. आज घरबसल्या मनोरंजनाची शेकडो साधनं आपल्यापाशी उपलब्ध आहेत. ओ टी टी सारखे प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत. मात्र तरी देखील एकोणतीस वर्षापूर्वी प्रदर्शित झालेला शाहरुख आणि Kajol चा Dilwale Dulhaniya le jayenge हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनामध्ये आजही तितकाच खोलवर रुजलेला आहे आणि हेच या चित्रपटाचं यश आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.